उपमुख्यमंत्री शिंदे यांचे धमकी प्रकरण ताजे असताना चिखली विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या आमदार श्वेता महाले यांना धमकीचं पत्र मिळालंय तुला जिवे मारून टाकू तुझे तुकडे तुकडे करू इंदिरा गांधी यांना सुद्धा सुरक्षा होते असा उल्लेख या पत्रात नमूद असल्याचं खुद्द श्वेता महालेंनी सांगितलंय यामुळे खळबळ उडाली असून आमदार महाली दुपारी आपल्या कार्यकर्त्यांसह पोलिसात जाऊन तक्रार देणार आहेत सीसीएन न्यूज साठी एडिटर इन चीफ गोपाल तुपकर बुलढाणा धमकीच पत्र प्राप्त झाले काय नेमकी कशा प्रकारची धमकी आहे आणि काय मागणी असतात काल माझ्या कार्यालयामध्ये निनावी एक इन्व्हेलप आलं त्या मध्ये तीन धमकीचे पत्र त्या ठिकाणी होते विशिष्ट एका समाजाचा उल्लेख त्याच्यामध्ये होता आणि त्या समाजाकडून जिवंत मारण्याची धमकी त्या ठिकाणी होती सर तनसे जुता अशा टाईपची लाईन ही तिन्ही पत्रामध्ये त्या ठिकाणी होती इंदिरा गांधी ह्या पंतप्रधान असताना त्यांची सुरक्षा त्यांना वाचवू शकली नाही आमदाराला काहीच त्या दर तुलनेत सुरक्षा नसते ती सुरक्षा जरी असली तरीही जिवंत मारू धड शरीरापासून वेगळं करू तुकडे तुकडे करू आम्ही बकरे कापणारे आहोत त्या पद्धतीने तुलासुद्धा जिवे मारू अशा पद्धतीचं ते पत्र तीन पत्र मला काल प्राप्त झालेले आहे आता त्या संदर्भात तक्रार करण्यासाठी मी पोलीस स्टेशनला जाते